जय भीम, जय संविधान. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी स्वतः रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी सन्माननीय आनंदाजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी निवडणूक लढवीत आहे. माझी निशाणी आहे नगारा. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 16 अ अनुसूचित जाती या प्रवर्गातून निवडणूक लढवित आहे. आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आत्तापर्यंत अंदाजे 60 ते 70 हजार करोड रुपये या आपल्या कल्याणच्या विकासासाठी खर्च झालेले आहेत. परंतु जे सत्तेत वर्षानुवर्ष होते, अनेक वर्ष लोकांनी निवडून दिलेले होते विश्वासानं, आणि आता तेच लोक विकास झाला नाही असं बोलतात. आणि हा जो निधी आहे त्या निधीमध्ये नेमका विकास झाला कोणाचा अद्यापही कळायला तयार नाही. आज कल्याण पूर्व पश्चिम, डोंबिवली पूर्व पश्चिम किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा संपूर्ण भाग हा एकदम भकास आहे. कुठल्याही सोयीसुविधा नसलेला भाग आहे. एकीकडे आमचे सत्ताधारी जे आजी माजी पण असतील ते या ठिकाणी येऊन मोठे मेट्रोपॉलिटन सिटीच्या भाषा करतात, आपण शांघाई करू कल्याणचं, मोठ्या मोठ्या डेव्हलपमेंटच्या घोषणा करतात, परंतु खऱ्या अर्थानं आज या कल्याण पूर्वमध्ये साधं हॉस्पिटलसुद्धा निर्माण झालेलं नाही. लोक उपचारासाठी कल्याणहून ठाण्याला जात असताना मध्येच मृत्यू झालेल्या अशा कितीतरी घटना आहेत. आज ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सोयीसुविधा नाहीत, परंतु त्याचा निधी करोडो रुपयाचा कुठे गेला ते आम्हाला अजूनही कळालेलं नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये मी एक दक्ष नागरिक या नात्यानं स्वतः उतरण्याचा निर्णय घेतला आणि या निवडणुकीत मी उतरून लोकांच्या सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि निवडणूक हे माध्यम सेवा करण्याचं नसून मी इथून मागं अनेक नागरिक समस्येच्या मुद्द्यांवर आमरण उपोषण केलेलं आहे, आंदोलनं केलेले आहेत, अनेक पत्रव्यवहार केलेले. माझे पत्रव्यवहार राष्ट्रपती, मुख्यमंत्री ते आयुक्त, तहसीलदार इथपर्यंत झालेले आहेत. परंतु प्रशासनात आपली ताकद नसल्यामुळे आपल्याला ताकद हवी आणि त्या ताकदीच्या बळावर काही गोष्टी आपल्याला आणखी ताकदीनं महापालिकेत ते मुद्दे मांडता यावेत, त्यासाठी मी स्वतः या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला. नक्कीच मतदारांना आव्हान करेन की तुम्ही अनेक वर्षानुवर्षे ज्यांना मतं दिली त्यांना आपल्या प्रभागाचा विकास केला नाही, म्हणून येणारी निवडणूक ही धनशक्तीपुढे न झुकता ही सामान्य नागरिकाला निवडून देण्यासाठी असावी. सामान्य नागरिक जर निवडून आला तर खऱ्या अर्थानं तुमचा विकास होईल. आज हजारो करोड कल्याणमधले गेले कुठं? या ठिकाणी 60 ते 70 हजार करोड आतापर्यंत जे खर्च झालेत त्या खर्चामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचा विकास झाला किंवा आजी माजी जे वर्षानुवर्ष आम्ही निवडून दिले का त्यांचा विकास झाला? आज ह्या निवडणुकीमध्ये सामान्य माणूस लढणं फार मुश्किल झालेलं आहे. खऱ्या अर्थानं 4 प्रभागाचा एक प्रभाग केला हाच खरा लोकशाहीला मोठा घातक आहे. आजची निवडणूक हे सामान्य माणसाची राहिली नसून ती धनाढ्य लोकांच्या हातात गेलेली आहे. त्या बाबतीतसुद्धा मी पत्रव्यवहार केला होता, परंतु निवडणूक आयोग आणि सत्ताधारी हे सामान्य माणसाचं ऐकत नाहीत. त्यामुळं शेवटी लढणं हा एक पर्याय राहिला आणि मी या निवडणुकीत लढत आहे. आणि आत्ता ज्या ठिकाणी आपण उभं आहोत हे या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या ज्ञान केंद्रामध्ये मी सुद्धा संपूर्ण आंदोलनामध्ये आहे, उपोषणामध्ये आहे, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सर्व प्रक्रियेत आहेत. परंतु यावेळी जे निर्माण झालं स्मारक, या स्मारकासाठी सन्माननीय खासदार, 3 टर्मचे खासदार आपले आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांना उद्घाटनाच्या वेळेस स्वतः आपल्या भाषणामध्ये सांगितलं की या स्मारकाला 21 करोड रुपये खर्च झाले आणि 21 करोड रुपये ज्यावेळेस खर्च झाले त्याच वेळेस चर्चा सुरू झाली की खर्चाच्या मानानं जसं स्मारक व्हायला पाहिजे होतं तसं झालेलं नाही. परंतु त्यासाठी आम्ही काही गोष्टीचा पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहारात महानगरपालिकेच्या लेखी स्वरूपात आम्हाला 16 करोड 85 लाख रुपये खर्च झालं असं पत्र मिळालेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगेल की या ठिकाणी जे स्मारक झालेलं आहे, माझ्या अंदाजे या स्मारकाचा खर्च 4 ते 5 करोड रुपये अपेक्षित आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त व्हायलाच नको. पण त्यातूनसुद्धा 4-5 करोड रुपये जर सोडले तर उर्वरित रक्कम कुठे गेली आत्तापर्यंत त्याचा हिशोब मिळाला आहे. मी त्यासाठी आंदोलनं केलेली आहेत, पत्रव्यवहार केले आहेत, संबंधित आयुक्तापासून ते KDMCच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पत्र दिलेले आहेत, खासदारांना मी स्वतः पत्रव्यवहार केला आहे, परंतु याचा हिशोब आजपर्यंत मिळालेला नाही. खऱ्या अर्थानं दुर्दैवानं आज या ठिकाणी उभं राहून मला असं बोलावं लागतंय की या आमच्या स्मारकाच्या कामामध्ये काही मोठा घोटाळा झालेला आहे काय अशी शंका येत आहे आणि शंका येत नसून आता तर मला खात्री होत आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो की यापुढे कल्याण डोंबिवली याच्यावर मोठा फार अन्याय झालेला आहे. अनेक वर्ष 3 टर्मचे खासदार आम्ही या ठिकाणी दिलं. या ठिकाणी खासदार जे दिलेले आहेत ठाण्यावरून कायम या ठिकाणी आयात केले जातात. कल्याण डोंबिवलीमध्ये अशी कोणी व्यक्ती नाही का की जी आम्हाला स्थानिक खासदार म्हणून लाभू शकते? मी तुम्हाला आव्हान करतो की माझं सर्वात पहिलं काम असेल की निवडणूक झाल्यानंतर जर मतदारांनी मला एक संधी दिली तर नक्कीच सेवा करेन आणि जर मतदारांनी मला समाजसेवेच्यासाठी रस्त्यावरच आंदोलन करण्यासाठी ठरवलं तरीसुद्धा मी आंदोलन करत राहीन. परंतु या स्मारकासाठी खासदारांनी सांगितलं 21 करोड रुपये खर्च झाले. उद्घाटनाच्या वेळेस त्यांना असं दाखवलं की पूर्ण स्मारक त्यांनी एकट्यानेच केलेलं आहे. या स्मारकासाठी सर्वांचं योगदान मोठं आहे, परंतु हे 21 करोड रुपये खर्च झालेले असताना त्यांना जे सांगितलं की ॲक्च्युली ह्या स्मारकासाठी 21 करोड रुपये खर्च झालेलेच नाहीत. 16 करोड 85 लाख महानगरपालिकेच्या लेखी स्वरूपात मिळालेला आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगाल की हे प्रॅक्टिकल खर्च जर बघितला तर 4 ते 5 करोड रुपये अपेक्षित आहे, परंतु त्या खर्चामध्ये खासदार निधीचे 21 रुपयेसुद्धा लागलेले नाही, असंही आमच्या निदर्शनास आलेलं आहे. मग तुमचा निधी लागलेला नसतानासुद्धा तुम्ही असं दाखवलं की अख्खं स्मारक मीच केलेलं आहे, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी आम्हाला नमूद करावंसं वाटतं की ह्या जो स्मारकामध्ये जो आम्हाला आजपर्यंत हिशोब मिळालेला नाही, त्यामुळे यामध्ये नक्कीच काहीतरी घोटाळा झालेला आहे आणि तो घोटाळा आम्ही लवकरात लवकर काढल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला विनंती करतो, आव्हान करतो. आणि जर तुमच्याकडं त्या संपूर्ण पैशाचा हिशोब असेल, कधी या स्मारकापुढे आणि नागरिकांना तो हिशोब सादर करा, आम्ही तो मान्य करू. जय हिंद, जय भीम, जय संविधान.